आता पिशी एवढी आवरून सावरून कुठं निघालोय आपण माहिती आहे ना तुम्हाला? तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज सकाळीच बायकोनी पिशी आवरून दिली आणि म्हणली, माऊली निघा, उशीर झालाय. इकडं नानांचं दर्शन घेतलं, त्यानंतर पाळी आली आपल्या दर्शनाची. मग काय म्हणलं, आता जातो, 8-10 दिवस घ्या काळजी, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी म्हणून आपण देवळाकडे निघालो. तर इथं अजून तयारी बरीच बाकी होती. गेल्या गेल्या पहिलं तुकाराम महाराज, भैरवनाथ आणि माऊलींचं दर्शन घेतलं. तोपर्यंत बैलजोडी आलीच होती आणि एकदम दणकेदार स्वागत झालं बैलजोडीचं. विठू माझा लेकरूवाळा, संगे गोपाळांचा मेळा, अशा या वातावरणात पूर्ण आपली शाळा सहभागी झाली होती. दिंडीचं प्रस्थान व्हायला थोडाच वेळ बाकी होता फक्त. इकडं पंचपदी होऊन परंपरेप्रमाणे गावच्या मारुती मंदिरापासून रथाचं प्रस्थान झालं. रस्त्यात विनेकरांचं पूजन झालं आणि त्यानंतर पूजन झालं ते पालखी ओढणाऱ्या मानांच्या बैलजोडीचं. ही जी बैलजोडी देण्याची सेवा आहे ही केली जाते गावचेच आमचे साहेबराव परबाने यांच्याकडून. आणि या पूर्ण पालखी सोहळ्यामध्ये बैलांची व्यवस्था ठेवण्यापासून चारा पाण्यापर्यंत नियोजन तेच बघत असतात. पालखी मार्गावर आहे ना सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. आपण रांगोळी काढताना काळजी घेतली पाहिजे, देवादिकांची नावं, देवांचे फोटो त्या रांगोळीमध्ये नसले पाहिजेत, कारण ज्यावेळेस आपला कार्यक्रम संपतो त्यानंतर ते पायदळी तुडवले जातात. हे जरा मनाला खटकतंय. तुम्हाला काय वाटतंय सांगा. आपण पोहोचलो परवाने यांच्या वस्तीवर. गेल्या गेल्याच इकडं बुक्का लावून पूर्ण दिंडीचं स्वागत करण्यात आलं. गेल्या कित्येक वर्षापासून दिंडीचा पहिल्या दिवशीचा प्रसादाचा जो कार्यक्रम असतो परबाने यांच्या वस्तीवरती. गेल्या गेल्या विनायकरांचं स्वागत झालं. बैलांना सोडून आता माणसं रथाला झोपले होते, कारण रथ वळून घ्यायचा होता. इकडे लगबग सुरू होती का पिशव्यावर नावं टाकायचे, आपल्या ट्रकमध्ये ज्याच्या त्याच्या वस्तू ठेवण्यासाठी मस्तपैकी गोण्याची व्यवस्था केली होती. भोजन प्रसादीचा कार्यक्रम सुरू झाला होता आणि एवढ्या गडबडीत आपल्या बॅगा अजून घरीच होत्या. मग काय म्हणलं, मामा चला भाऊ बॅगा घेऊन येऊ. आलो.
आता पूर्ण गावातले गावकरी इकडं वाटं लावायला जमले होते वारकऱ्यांना. मग दिंडीचं प्रस्थान झालं. मजल दरमजल करत इकडं रथात बसून मस्तपैकी मृदुंगाचा आवाज ऐकत रस्त्याने दिंडी निघाली. मग काय, पहिला जो टप्पा होता आपला तो होता वाळकी इथं. वाळकीत जाण्या अगोदरच इकडं गणभाऊ आणि बाप्पू सोपेकर आले होते पाण्याची व्यवस्था घेऊन. त्यानंतर थोड्याच वेळात पोहोचलो आपण वाळकी इथं. ही वाळकीची वालुंबा नदी बरं का, गेल्याच महिन्यात लय पाऊस झाला आणि भरपूर वाहिली. तिथून डायरेक्ट पोहोचलो भैरवनाथ मंदिरात आणि हाच होता आपला पहिला टप्पा, साधारण 3-4 किलोमीटरचा. मग काय, गेल्या गेल्या पहिलं नाथांचं दर्शन घ्यायला गेलो. भरपूर गर्दी होती. मग दर्शन घेऊन बाहेर आलो तर इथं जी व्यवस्था आहे ना ती केलेली आहे, औषधं, मलम, गोळ्या, कारण वारकऱ्यांना चालताना जर तकलीफ झाली, काय अडचण येणार असेल तर त्याच्यासाठीची ही सगळी व्यवस्था आहे. आणि ही केलेली व्यवस्था आहे ती वाळकी येथील नाईक कुटुंबानी. मग इकडं मस्तपैकी सगळ्यांसाठी चहा, बिस्किट आणि केळी वाटपाचा कार्यक्रम होऊन आता परत एकदा पुढच्या प्रस्थानाला आपण निघणार होतो. आता तुम्हाला मी सांगतो, पहिल्यांदा आहे ना नाना दिंडीत जायचे, मला लय राग यायचा, काय कामं सोडून फिरत येत बोये. पण एका वर्षी आहे ना शरद गवळी नावाचा मित्र आहे, तो म्हणला संदीप चल 2 दिवस काय होते बघू. त्याच्या नादाने मी पहिले 2 दिवस गेलो. गेल्या वर्षी अजून 2 दिवस जास्त आणि ह्या वर्षी आता तर पूर्णच दिंडीत चाललो आहे पहिल्यापासून. आणि पहिलंच वर्ष आपलं पूर्ण दिंडी पायी करायचं. पण आता असं वाटतंय का आपण काय बोलत होतो आणि आता आपण कसं काय आलो, त्याचं कारण आहे का काही गोष्टीचा आनंद हा अनुभवातूनच भेटतो, तो बोलून चालून सांगता येत नाही. त्याच्यामुळं आपण आलोय दिंडीमध्ये. आता आहे ना आपण पोहोचलो होतो धर्मरायाच्या मंदिरापाशी आणि तिथं परत एकदा नाश्त्याचा छोटासा कार्यक्रम परत एकदा आयोजित झालेला होता. इकडं मेनू होता केळी, सगळ्यांना जागेवर बसून केळीचं वाटप करण्यात आलं होतं. केळी खाल्ल्यानंतर केळीचे जे साल आहे ना ते बी एका ठिकाणी व्यवस्थित विल्हेवाट लावण्याचं काम मंडळ करीत असतं. आणि जे नियोजन केलं होतं ते होतं गावचे शिवाजीराव गायकवाड फिटर यांनी. त्यांना एकदा रामकृष्ण हरी म्हणून परत एकदा पुढा प्रवास सुरू झाला. वातावरण भयंकर पावसात झालं होतं बरं का, ढग एकदम भरून आले होते आणि थोडासा शिपका सुरू झाला, दिंडी पटापटा पळायला लागली. पुढे गेलो तर परत पाऊस नव्हता. वडगाव तांदळी इथं पोहोचून आता इथून जवळच आपला मुक्काम आला होता तो म्हणजे रामवाडीवर. आणि शेवटी पोहोचलो रामवाडीवर एकदम मस्त आनंदात. आजचा पहिल्या दिवशीचा आहे ना प्रवास पार पडला. गेल्या गेल्या विनायकरांचं पूजन झालं, तुळशी मातेचं पूजन झालं आणि म्हणलं आता झोपायची व्यवस्था काय, तर आज आपल्याला झोपायची व्यवस्था होती ही म्हणजे कोंबड्यांचं शेड होतं जिथं कांदे वगैरे ठेवले होते. मग म्हणलं आपलं आसन आज इथंच लागणार आहे. आसन लावून मस्तपैकी इकडे गेलो. पाऊस येऊन गेला होता मधल्या काळात, त्याच्यामुळं हरिपाठ आहे ना पडवीतच पार पडला होता. नंतर संध्याकाळी वेळ झाली ती भोजन प्रसादीची. मग काय, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणून भोजनाची व्यवस्था पार पडली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.